सध्या Hezbollah आणि इस्रायलमध्ये हल्ले सुरूच आहेत. अशाच एका हल्ल्यामध्ये Hezbollah चीफ Nasrallah हा मारला गेला. बेरूतमध्ये केलेल्या मिसाईल हल्ल्यात Nasrallah हा मारला गेला आहे. यापूर्वीही हमास लीडर इस्माईल हानिया याची तेहरानमध्ये जाऊन हत्या करण्यात आली होती. तसेच आता इस्रायल सेनेने Nasrallah याची हत्या केली आहे. याची हत्या कशी झाली आहे जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हमासने सात ऑक्टोबरला इस्रायलवर केलेल्या हल्ल्याची किंमत आजही गाझातील लोक चुकवत आहेत. हमासच्या या हल्ल्याचा पलटवार म्हणून इस्रायलनेही हल्ला सुरू केला आणि हे हल्ले एवढे वाढत गेले की त्यामध्ये संपूर्ण गाझापट्टी जमीनदोस्त करण्यात आली. गाझामधील हल्ला सुरू असतानाच Hezbollah संघटनही यामध्ये सामील झालं आणि आता इस्रायल आणि Hezbollah यांच्यामध्ये संघर्ष वाढत आहे. इस्रायल लेबनीज दहशतवादी संघटना हिजबुल्लावर सध्या मृत्यूंचा पाऊस पाडत आहेत आणि अशाच एका हल्ल्यात Hezbollah चीफ Nasrallah देखील मारला गेला आहे. Nasrallah हा बेरूतमध्ये इस्रायलवर हल्ल्याची रणनीती तयार करण्यासाठी हिजबुल्लाचे सर्वोच्च नेते घेऊन एक गुप्त बैठक घेत होता. परंतु अचूक गुप्तचराच्या मदतीने इस्रायलने या हल्ल्यात Nasrallah आणि तसेच हिजबुल्लाचे अनेक महत्त्वाच्या नेत्यांना ठार केले. इस्रायलने नसरल्लाचे ऐंशी टन मिसाईलने अड्डे उडवून दिल्याचे सांगण्यात येत आहे आणि याच हल्ल्यामध्ये Nasrallah देखील मारला गेला. यापूर्वी हमास प्रमुख इस्माईल हानियाच्या तेहरानमध्ये केलेल्या हत्येनंतर इस्रायलने आपले लक्ष लेबनॉनमधील Hezbollah बंडखोरांवर केंद्रित केले आहे. आता Hezbollah प्रमुख हसन Nasrallah यालाही इस्रायलने संपवले. आपल्या दोन प्रमुख विरोधी संघटनांच्या प्रमुखांच्या मृत्यूनंतरही इस्रायल शांत नाही. हमासनंतर आता हिजबुल्लालाही पूर्णपणे नेस्तानाबूत करायचे आहे असे इस्रायल डिफेन्सने स्पष्टपणे सांगितले आहे आणि नसरल्लाची हत्या केल्यानंतर त्यांनी या ऑपरेशनला New Order Operation असे नाव दिले आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.